नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा हा हा चिकन शिजलंय, तर मग आता टेस्ट करून बघूया की. तर मग मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, मागचे सगळे भाग बघून घ्या आणि मग भाग चारमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बघूया काय काय होतंय गंमत जम्मत आणि बनतंय कसं आपलं फर्स्ट क्लास असं चिकन. आहा हा. तर मित्रांनो चला, भाऊ टेस्ट करतोय, तत्पूर्वी बघूया हा संपूर्ण व्हिडिओ. चला मग, ton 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 ton.
Left hand right hand
दोघंही <laughs> Marathi विभागाचे दोन्हीही तुम्ही पाहू शकता टॉपर या ठिकाणी आहेत.
doctor.
आणि
Left hand right hand Rompe सरांची.
आहा, तुम्ही तुम्ही विचारही नाही करू शकत एवढा घमघम आणि भारी वास येतो या बासमती सॉरी इंद्रायणी राईस.
या इकडे जरा सर, सर इधर आओ.
हा हा तर या ठिकाणी अर्जुन आपला अजय, हा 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 उकडा झालेला आहे तयार, तुम्ही पाहू शकता.
हा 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 हा.
क्या बात, अडीच किलो चिकन आणि आमचे पाच बलदंड राक्षस, सात सॉरी हा
पूर्ण अडीच किलो. हे घे ना, अरे सात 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 दौड सात दौडले.
नाही, एक लिंबू, एकच एकच लिंबू.
वीर, आम्ही सात आहोत आणि आम्ही या सगळ्या चिकनचा फडशा पाडणार आहोत. लवकरच ही प्रोसेस चालू होईल.
हे शिजेल.
तुम्ही तुम्ही सोबत राहा, मी अशीच कॉमेंट्री करून तुम्हाला या सगळ्या युद्ध पातळीवरच्या
हे टाका बस.
इथे रूमला.
प्रोग्रामचं व्यवस्थेचं लाईव्ह अपडेट देत राहील.
लाईव्ह अपडेट होतं.
अरे इथं बनवतोय डॉक्टरच्या रूम मध्ये.
तर तुम्ही हे पाहू शकता की यांचे कामं सगळे मोबाईलवरच होत असतात.
मोठे लोक आहेत ते.
हां
पण आलं चला, भात आला.
एक एक दिवस काय करायचं माहिती का, रूम थोडंसं घेऊन जायचं. हा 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 अरे अत्युत्तम.
हे तर याचा शोध घ्यायला होतो, याचा लवकर शोध घ्या.
हा.
तुम्ही बनवतोय मला माहितच नाही.
नाही, मी तुम्हाला सांगितलं असतं.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
देसाई सर, अरे वा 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 वा, छान छान छान, मस्त मस्त, अरे वा वा वा,
छान छान.
अरे शुभम बाळा, तुला इथं मला सांगायचं असतं, मी आलो असतो.
सांगायचं असतं की मी पण खातो.
काय चाललंय तुझं?
यांचा चष्मा छान छान छान.
सकाळी भेटले होते की नर्सरीला, तर टाटा गेला.
नर्सरीला आले होते.
नाही नाही, तुम्ही गाडी चालली होती ना, टाटा म्हणजे टाटा.
तुम्ही म्हणून टाटा केला आता बाटा.
सांगा आम्हाला टाटा बाटा बिर्लाचा आहे हो.
ए, भात काय काढायचा हे प्लेटमध्ये घे.
सांगा आम्हाला याच्या- याच्या.
भात ना
हा.
आता आपण काय करू माहिती आहे का, डिवाइड करू, कारण एवढ्या याच्यात हे बसणार नाही, तर
नक्कीच नक्कीच.
हे भात बघ.
अर्धा अर्धा करू. एका याच्यात हे मोठा आहे, याच्यामध्ये दीड किलो करू, तिकडे एक किलो करू आणि
भात अजून बस.
ओके,
त्याच्यानुसार आपण मसाला डिवाइड करू. तुम्ही या इकडे आता.
ठीक आहे ठीक आहे.
आता
जरासं आपला कॅमेरा चुकलेलं होतं, पण ठीक आहे, काय गोष्ट नाही. या ठिकाणी भात विसर्जित होत आहे प्लेटमध्ये.
एका पाव चिकनसाठी जर एक व्यक्ती असला तर ही एकच मिरची पावडर मी वापरतो, पण आज जरा कॅन्डिडेट जास्त आहे त्याच्यामुळे थोडं कमी तिखट घेऊन या.
हां ओके. नाही, तिखट थोडं जास्तच बनवा तुमच्याकडे जर ते साधन सामग्री असेल.
बरं, एक हो तीन नाही नाही तिकडे एक मिरची पावडर आहे.
घेतलं मी.
ओके, खिडकीमध्ये मिरची पावडर ठेवलेली आहे कुठेतरी असं म्हणणं आहे त्यांचं.
ए, काय घ्या.
तर या ठिकाणी मिरची पावडर आलेली आहे. वा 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 वा,
बाकीचे पण मसाले.
आणलं बाबू तुम्ही मास्तर.
अतिशय सुंदर, अतिशय गोष्ट. कारण पाव नाही झालं आहे का?
अजून नाही का? एक मिनिट, मी आणले नाही.
ओके, तर याप्रमाणे अडीच किलोला जवळजवळ खूप जास्त तिखट लागणार आहे आम्हाला. बाकीचे मसाले यांनी आणलेला आहे धनिया पावडर ठेवून. बाबा बाबा बाबा, एवढा धनिया पावडर बघून मला आताच कसं तरी व्हायला लागलंय.
आणलं नाही तो मास्तर मास्तर कोण येऊ राहिला आता? आता कोण आता कोण येऊ राहिलो आता तिथून?
हा म्हणजे तिथून बोडके सर येऊ लागलेले आहेत चपात्या घेऊन.
आपल्याला मिरची पावडर पाहिजे जरा, मिरची पावडर पाहिजे जरा.
हम्म? अजून का?
नाही नाही ऐक माझं, अरे नाही होत, ऐक माझं.
हे मिरची पावडरचं फोनवरून तुम्ही काही ऍडजस्ट करू शकता का? शेळके सर, बोडके सर निघालेले आहेत का तिथून?
तुम्ही फोन देतो सगळं काम होतं.
ओ गॉड, मिरची पावडरचा प्रॉब्लेम होईल.
मिरची, कांदा, लसूण दोन आणलेले.
तसे चार झाले तर मिरची पावडर.
सात सात जण आहे ना. दुसरी गोष्ट, आपण चिकन भरपूर आणलं, अडीच किलो आणलं, त्या हिशोबाने बरोबर झालं.
बोडकेला फोन करा मग.
लावा एक फोन,
मिठात होतं का? मीठ नाही थोडा करताय.
टाकले होते की.
एक फोन लावा
नाही नाही होते ते नंतर हे झालं की.
सर, एक फोन लावा.
बोडकेला फोन लावा.
फोन लाव, ए फोन लाव की भाई तू मोबाईलचा.
शुभम सर, एक काम करता तुम्ही, एकच काम करा, आपली गाडी तिथंच आहे, नुसतं जावा.
हा शुभम सर जा.
पण इथे गेले चालते लेडीज हॉस्टेलजवळ,
हा लेडीज हॉस्टेल जवळ जा ना.
काय
चावी चावी तिथंच राहिली माझ्या रूमला.
मिरची मिरची रूमला
मग माझी गाडी घेऊन जा, चावी तिथे आहे.
हा मग बघा तेवढं. इकडे बघा, इकडे बघा सर, अडीच किलो आहे की नाही? आणि एक किलो ह्या दोन आणा मिरची पावडर, पाच पाच वाल्या किंवा मग दहा वाली आणा. इथं होती मिरची पावडर म्हणून तुम्ही ठीक आहे, बरं ठीक आहे.
तीच दिली की.
हां, पाच पाच वाल्या दोन मिरची पावडर आणा किंवा दहा वाली,
आंबारी माहीत नाही का मिरची पावडर?
अजून काय?
आणि एक कांदा लसूण पाच वाले.
ओके.
आता हिशोब पहा, मी एकटा जेव्हा असतो तेव्हा एक पावशेर आणतो, एकही टाकतो, एकही टाकतो, एकही टाकतो, कुठे गेलो, एकही टाकतो.
ओके
आता एक पावशेर या चारच, पण आपण सात लोक आहेत, तसं पाहिलं तर सात सात पाहिजे सगळ्या.
ओके
पण आता तुमचं थोडं हे आहे, नाही मसाला कमी वापरू ना आपण, म्हणजे याच्यात मसालाच नाही, तो मसाला इकडे आहे, कुठे गेला आपला?
ते जास्तच मसाला होऊन जाईल. ओके
हां, तर सुहाना मी अर्धाच टाकतो. हे मसाले म्हणजे साधे, हे काही गांजत नाही आपल्याला, म्हणजे गांजत नाही म्हणजे त्या प्रोसेसला काही हे होत नाही.
ओके ओके हां हां
म्हणजे कांदा लसूण जनरल आपल्या घरामध्ये असते, तोच कांदा लसूण वापरतो आपण तसा वाला.
ओके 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 ओके
म्हणजे ह्या हे पण आपण अर्धीच टाकतो. तर म्हणजे फक्त आपल्याला तिखट जास्त पाहिजे, म्हणजे आपल्याला दोन, आता आपल्याकडे पाच, दोन सात बरोबर.
अर्धीच टाका ते. हां ओके. तर अडीच किलो चिकन म्हणजे एक
आणि ग्रेव्ही पाच तुम्ही दोन दोन आणलेलं.
दोन आणलेले आहेत. ओके. अद्रक लसूण पेस्ट.
इकडे बघतो आता तोपर्यंत काय हालचाल आहे.
त्या ठिकाणी असा घमघम वास सुवास सुटलेला आहे आणि पूर्णपणे चिकन उकडलेलं आहे. ओके, यांना पोळाला आहे थोडंफार, तर काही हरकत नाही. युद्धामध्ये हाताला चटके बसल्याशिवाय जेवणाला मजा नाही येत.
जेवणाला मजा नाही,
हां, तर हाताला चटका खाल्ल्याशिवाय जिभेला चव नाही भेटत असं म्हणतात, ते खरं आहे.
सगळं काम दुसऱ्या पातळीवर.
आणि या ठिकाणी अजय सरांना, जे आपल्या यूट्यूबचे सर्वे सर्व आहेत यूट्यूब चॅनलचे,
आपल्याला हळद जरा कमी वाटते,
हळदीचा वास सुटलेला आहे, तर मला वाटतं आता आपण नाही टाकायला पाहिजे हळद, पण नक्कीच तुम्ही तुमच्या हिशोबाने पाहू शकता, कारण पाणी बरंच ल पिवळं दिसत आहे, पाणी
हळद असो जाऊ द्या, शिजलंय का? शिजण्यावर आलं समजा.
जा ठेवा म्हणजे.
शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
सर थोडंफार चेक करतील अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझ्या विनंतीला मान देऊ दत्ता भाऊ.
टेस्ट.